श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आजचा उपाय खूप छान आणि मस्त असा आहे. पहा, इच्छा कुणाला नसते, इच्छा प्रत्येकाला असते. प्रत्येकाची इच्छा ही वेगवेगळी असते. काहींची इच्छा लग्न जमण्यासाठी असेल, कारण लग्न सराई चालूच आहे. काहींची इच्छा नवीन नोकरी मिळवण्यासाठी असेल, काहींची इच्छा जी नोकरी आहे त्यामध्ये प्रमोशनसाठी असेल, पगारवाढीसाठी असेल, काहींची इच्छा अगदी गाडी घेण्याची असेल, घर घेण्याची असेल, काहींची इच्छा नवीन उद्योग, व्यवसाय, व्यापार, धंदा चालू करण्याची असेल, किंवा काहींची इच्छा सुंदर असा जोडीदार मिळावा, किंवा जो काही परपंच चालू आहे, जे काही त्यांचं संसार चालू आहे तो एकदम सुखा सम समाधानात चालावा असं असेल, किंवा काहींची इच्छा, प्रत्येकाची इच्छा वेगवेगळी असते, प्रत्येकाची इच्छा आकांक्षा वेगवेगळी असतात, प्रत्येकाचे स्वप्न वेगवेगळे असतात. काहींच्या इच्छा कोणतं म्हणजे कोणतं करिअर करायचं, हे करिअर करायचं, ते करिअर करायचं, किंवा काहींच्या इच्छा अनन्यसाधारण अशा इच्छा असतात. आपण इच्छा सांगू शकत नाही. माणूस हा इच्छांचा पुतळा आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण माणसाच्या इच्छा ह्या इच्छांना कधीही फुलस्टॉप लागत नाही. इच्छा ह्या कंटिन्यू वाढतच राहतात. एक इच्छा जरी पूर्ण झाली तरी माणूस शांत राहत नाही. मी, तुम्ही, आम्ही सर्वजण एकच आहोत. प्रत्येकाच्या इच्छा ह्या असतात. भरपूर पैसा मिळावा, भरपूर धन मिळावं, भरपूर यश करावं, भरपूर लक्झरी लाईफमध्ये राहता यावं, अशी प्रत्येकाची इच्छा असते. सरकारी नोकरीधंदा असेल, कामधंदा असेल, काही करण्याची इच्छा असते. जर तुमची अशी एखादी इच्छा असेल परंतु बहुतेक दिवस झालेत, खूप दिवस झाले, ती इच्छा पूर्णच होत नाही. अगदी व्रत, वैकल्य, देव, धर्म, तीर्थ क्षेत्र सगळं काही करून झालं, पण इच्छा मात्र काही पूर्ण होत नाही. असं जर तुमच्याही बाबतीत घडत असेल तर एकदम अनुभवसिद्ध असा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आजचा उपाय सांगणार आहे. खूप अनुभवसिद्ध आहे, खूप जणांना अनुभूती आलेली आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे यामध्ये जे काही उपाय केले जातात, याला हा उपाय करण्यासाठी भरपूर अशी पॉझिटिव्हिटी तुमच्याकडं असणं गरजेचं असते. भले तुमच्याकडे काही नसू द्या, पण पॉझिटिव्हिटीने तुम्ही आतून बाहेरून अगदी तुमचं जे सभोवतालचं वातावरण आहे ते सुद्धा पॉझिटिव्हिटीने भरलेलंच असावं लागतं, तरच त्या गुणाचा किंवा त्या उपायाचा तुम्हाला लाभ होतो. तरच जो काही तोडगा करणार आहात, जो काही उपाय करणार आहात तो तुम्हाला फलदायी ठरतो. किंवा तुम्ही उपाय करता, सर्व काही सांगते त्याप्रमाणे उपाय करतात, पण तुम्हाला काही अनुभूतीच येत नाही. का बरं? का तर तुमच्या मनामध्ये कुठंतरी किंतु परंतु येतो. मी हा उपाय करणार आहे, पण याने मला खरंच अनुभूती येईल का, आणि खरंच असं होतं का, खरंच असं होईल का, असं जरी तुमच्या मनात आलं माझ्या स्वामी भक्तांनो, तरीही तुमची इच्छा पूर्णत्वात जात नाही. भले तुम्ही ते उपाय दोनदा करा, तीनदा करा, पण तुम्ही असं जर म्हटले की ताई माझी इच्छा पूर्णच होत नाही, माझी इच्छा खरंच पूर्ण होईल का, हे पहा, प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध, प्रत्येकाची जी काही पॉझिटिव्ह वेव्स आहे हे वेगवेगळे असतात, अगदी प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. त्याच्यामुळे प्रत्येकाला गुण येणार गुण यायला किंवा त्या उपायाची प्रचिती यायला वेळ लागतो. म्हणून थोडासा संयम धरणं तितकंच गरजेचं आहे.
अधिक वेळ घेता मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. मला माहिती आहे प्रत्येकाला घाई असते की ताई पटकन सांग, जास्त भरळ लावू नको, असे काहींचे कमेंट्स येतात, पण ही भरळ नसते. हे तुमचं तुम्हाला एक पॉझिटिव्ह वेव्स तुमच्यामध्ये निर्माण व्हावे यासाठी पॉझिटिव्हिटी तुमच्यापर्यंत आणणं तितकं गरजेचं असतं. तर संख्याशास्त्रातीलच हा एकदम छान असा उपाय आहे. संख्याशास्त्र म्हणू शकता किंवा अंकशास्त्रही म्हणू शकता आणि आपणा सर्वांना माहिती आहे अंकशास्त्र, संख्याशास्त्र किंवा न्यूमरसी जरी म्हटलं तरी चालेल, त्यामधले जे काही उपाय लॉ ऑफ अट्रॅक्शनचे आहेत ते एक हजार एक टक्का पूर्ण होणारेच असतात. कारण ते कोणत्या तरी शास्त्रज्ञाने कुठेतरी ते उपाय केलेले असतात, त्यानंतरनं त्या उपायांची अनुभूती बऱ्याच जणांना येते आणि त्यानंतरनं ते उपाय तुमच्यापर्यंत आणले जातात. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनात सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. तुमच्या एक कमेंट्समुळे तुमच्या ताईमध्ये हजार पटीने एनर्जी, पॉझिटिव्ह वेव्स येतात आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन यायलाही मला खरंच खूप छान वाटतं. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जो उपाय सांगणार आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा तो अगदी साधा सोपा आहे. सामान काय लागणार आहे? सामान तुम्हाला तुमच्याकडं ब्लू पेन सर्वांकडे असतो, रेड पेन सर्वांकडे असतो, ऑरेंज पेन घेऊ शकत असेल तर घेऊ शकता, असेल तर ठीक आहे, नसेल तर काही हरकत नाही, किंवा ग्रीन पेन. ह्या चार पेनपैकी तुमच्याकडे जो कोणता पेन असेल तो तुम्ही वापरू शकता. फक्त काळा पेन सोडून कोणत्याही शाईचा पेन वापरला तरीही चालेल. तर तुम्हाला का अजून काय लागणार आहे? अजून तुम्हाला लागणार आहे एक छोटासा पेपर, तो ब्लँक असेल तरी चालेल किंवा असा रेशनच्या वहीचं पान जरी असेल तरीही चालेल. फाडू नका, वहीची पानं फाडू नका, जे फाटलेलं वगैरे असेल ते घ्या. तर तुम्हाला काय करायचं आहे, जो नंबर सांगते नंबर व्यवस्थित ऐका. नंबर सांगते शहात्तर, सेवन सिक्स शहात्तर, नंबर सांगते शहात्तर. या नंबरचा आजचा हा आपल्याला उपाय करायचा आहे. काय करायचं आहे तर तुम्हाला हा कागद घेतल्याच्या नंतर ह्या कागदावरती तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला या कागदावरती लिहायची आहे. आता पहा, काहींची लग्न जमण्यासाठीची इच्छा आहे तर त्याने इथं काय लिहायचं आहे, लग्न जमण्याची इच्छा आहे असं लिहायचं नाही. त्याचं लग्न एकदम छान, त्याला जसे पार्टनर हवे आहे तसा पार्टनर भेटलेला आहे आणि त्याची इच्छा ती पूर्ण झालेली आहे अशी पॉझिटिव्ह वेव्हने ती इच्छा त्याला इथे लिहायची आहे. किंवा पहा आता एखाद्याला नोकरीचं काम आहे तर त्याने इथे काय लिहायचं आहे, मला खूप छान अशी छान पॅकेजची नोकरी लागलेली आहे आणि मी खरंच खूप खुश आहे अशी इच्छा इच्छा लिहायची आहे. किंवा एखाद्याची घर घेण्याची इच्छा आहे तर मी मला खूप छान, मला जसं हवं आहे तसं माझ्या स्वप्नातील घर मी घेतलेलं आहे आणि मी माझ्या घरामध्ये खूप खुश आहे.
किंवा प्रमोशनची असेल, उद्योग व्यवसायाची असेल, मी माझ्या आवडीचा हा हा व्यवसाय चालू केलेला आहे आणि माझ्या व्यवसायामध्ये मला खूप बरकत मिळत आहे, मी खूप खुश आहे, अशी इच्छा तुम्हाला यावरती लिहायची आहे. इच्छा लिहायची. मी तुम्हाला एक इच्छा लिहून दाखवते आणि कशा प्रकारे करायचं ते सांगते. आता समजा माझी इच्छा आहे माझं स्वतःचं घर व्हावं, तर मी काय लिहिणार, मला माझ्या इच्छाप्रमाणे घर मिळाले आहे आणि मी खूप खुश आहे. छोटीशीच लिहायची आहे, आता माझी पण मोठी झाली, पण एक दोन शब्दामध्ये लिहा की माझ्या स्वतःचं घर, स्वप्नातील घर पूर्ण झालेलं आहे, अशी इच्छा लिहायची. इच्छा लिहून झाली की ही जी एंडिंगचा पेस आहे, हा एंडिंगचा पेस आता तुम्हाला थोडंसं उलटं दिसेल याच्यामध्ये, पण अशी इच्छा लिहायची. एंडिंगचा जो पेस आहे तिथं तुम्हाला एक सर्कल करायचं आणि त्या सर्कलमध्ये सेवन सिक्स म्हणजे शहात्तर हा नंबर तुम्हाला लिहायचा आहे. इंग्लिशमध्ये लिहा, मराठीत लिहा तरीही चालेल, उलटं दिसेल कारण थोडंसं समजून घ्या. शहात्तर हा नंबर लिहायचा आहे. एकदा झालं, त्यानंतर नंबर लिहिला, त्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा तुम्हाला इथं तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहून झाली का पुन्हा खाली सर्कल करायचं, पुन्हा त्यामध्ये सेवन सिक्स किंवा शहात्तर हा नंबर लिहायचा. पुन्हा तिसऱ्यांदा पुन्हा इच्छा लिहायची आणि पुन्हा तो नंबर तुम्हाला इथं नोट डाऊन करायचा आहे. असं तुम्हाला तीन वेळा ह्या पेपरवरती करायचं आहे. तीन वेळा इच्छा लिहायची, तीन वेळा हा नंबर लिहायचा. ते लिहून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला हा जो पेपर आहे याची बरोबर चौकोनी घडी होईल अशी चौकोनी घडी करायची आहे. मग तुम्ही घेतानाच पेपर जरी चौकोनी फाडून घेतला तरीही चालेल, काहीही हरकत नाही, किंवा कसाही घेतला तरी आपण त्याची चौकोनी घडी निश्चित करू शकतो. अशा प्रकारे तुम्हाला ही चौकोनी, हे पहा मी केली, अशा प्रकारे तुम्हाला ही चौकोनी घडी करून घ्यायची. ही चौकोनी घडी करून घेतल्याच्या नंतर ही जी चिठ्ठी आहे किंवा हा जो पेपर आहे हा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आणि उजव्या हातामध्ये घेऊन अशी मूठ बांधायची. मूठ बांधून एक मंत्र सांगते, हा मंत्र तुम्हाला बोलायचा. तुम्हाला काय बोलायचं आहे, माझी जी इच्छा आहे ती इच्छा माझी पूर्ण झालेली आहे, thank you शहात्तर. माझी जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे, thank you शहात्तर. किंवा माझी जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे, thank you seven six. माझी जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे, thank you seven six. किंवा इथे तुम्ही इच्छाही बोलू शकता. आता मी घरासाठी बोलले तर माझी घराची इच्छा किंवा स्वप्न पूर्ण झालेलं आहे, thank you seven six. माझ्या घराचं इच्छा जी होती ती पूर्ण झालेली आहे, thank you शहात्तर असं मी बोलेल. आता किती वेळा बोलायचं तर हे तुम्ही अकरा वेळा बोलू शकता, एकवीस वेळा बोलू शकता किंवा एकावन्न वेळा बोललं तरीही चालेल, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही बोलू शकता. बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो पेपर आहे किंवा हा ही जी कागदाची घडी आहे ही तुम्हाला कंटिन्यू तुमच्या सोबत ठेवायची आहे. पहा, तुमच्या पर्समध्ये ठेवा, पॉकेटमध्ये ठेवा किंवा तुम्ही अगदी तुमच्या म्हणजे कामाच्या ठिकाणी जाताय तर तुमचं जे काही म्हणजे खिसा वगैरे असेल त्यामध्ये म्हटलात तरीही तुम्ही ठेवू शकता. फक्त एक लक्षात ठेवा, कंटिन्यू सोबत ठेवायची. आता तुम्ही म्हणाल ताई पिरियड आली किंवा विटाळ वगैरे असेल घरात किंवा काही घरात सुतक वगैरे आलं तर काही हरकत नाही, तरीही तुम्ही हा जो पेपर आहे हा तुमच्या जवळ ठेवू शकता. लॉ ऑफ अट्रॅक्शनला कसलेही नियम वगैरे काहीही नसतात. कोणत्या दिवशी करायचं तर आठवड्यातून कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचा आवडतो जो दिवस आहे त्या दिवशी तुम्ही उपाय करू शकता. आता समजा हा उपाय मी कधी करेल तर माझा मला जेव्हा वेळ भेटेल किंवा माझा कोणत्याही दिवशी मला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा मी उपाय करेल. तर उपाय कधी करायचा तर दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. फक्त एकदम शांतता, जिथे पॉझिटिव्ह वेव्स आहे अशा ठिकाणी तुम्ही हा उपाय करा. म्हणजे कसं असतं, नाही तर आपण उपाय करतोय, दोन जण येणार, इकडे एक जण येणार, तिकडे एक जण येणार, काय रे तू काय करते रे, काय रे तू काय करते रे, आणि खरंच असं काय होतं का, म्हणजे आली निगेटिव्हिटी, आल्या निगेटिव्ह वेव्स, असं झालं नाही पाहिजे, म्हणून पॉझिटिव्हिटीने करा. तर असा हा उपाय आहे. तर चिट किती दिवस बरोबर ठेवायची तर जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही ही चिठ्ठी तुमच्या जवळ ठेवायची आहे. एक इच्छा पूर्ण झाली त्यानंतर ना काय करायचे आहे, ही जी चिठ्ठी आहे ही चिठ्ठी तुम्ही काय करायची आहे, एखादी मेणबत्ती घ्या, मेणबत्तीवरती किंवा जी पंती आहे पंतीवरती तुम्ही जाळून टाकू शकता किंवा एखादं बाऊल घ्या, जो आपण धूप वगैरे जाळायचं जो आपलं हे असतं धूप वगैरे जाळायचं जे काही भांडं असतं त्यामध्ये एक दोन कापराच्या वड्या घ्या, त्यावरती हे जरी चिट जाळून टाकली तरीही चालेल, त्याची राख कुंड्यांमध्ये टाकून द्या. अशा प्रकारे तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय खरंच खूप प्रभावी आहे. निश्चित हा उपाय करून पहा, तुम्हाला खरंच खूप छान असे इफेक्ट जाणवतील. त्यानंतर ना सांगायचं जर म्हटलं तर बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स येतात की ताई तो एक व्हिडिओ आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा की ताई त्याचा मंत्र दे. कसं असतं स्वामी भक्तांनो, माझ्या बहिणींनो भावांनो, तर एकदा व्हिडिओ एडिट केला आणि एकदा व्हिडिओ अपलोड केला की त्याच्यामध्ये परत करेक्शन करता येत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला तो मंत्र देऊ शकत नाही. त्यासारखाच मी दुसराही एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तेथे जाऊन ते तो जो मंत्र आहे तो मंत्र व्यवस्थित प्रकारे ऐकू शकता, हाही मंत्र व्यवस्थित प्रकारे ऐकू शकता. स्किप करून तो व्हिडिओ दोन तीन वेळा जरी तुम्ही पाहिला, मंत्र लिहून घेतला तरीही तुमच्या निश्चित लक्षात येईल. त्याचप्रमाणे कमेंट्समध्येही बरेच जणांनी तो मंत्र दिलेला आहे, तर निश्चित तुम्ही त्याच त्याच कमेंट्स करू नका, कारण मी त्या मंत्र तुम्हाला देऊ शकत नाही. एक दोन वेळा दिलेला आहे, कंटिन्यू कंटिन्यू एकच कमेंट्स येते, म्हणून तुम्हाला ही माहिती सांगत आहे. निश्चित तुम्हाला सांगितलेली सर्व माहिती आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.